नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. tipkyachirangoli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अमेय हा त्याच्या मित्रांना घेऊन अडगळीच्या खोलीमध्ये येतो आणि तुम्हाला माहीतच आहे माझ्या घरामध्ये असं अलाउड नाहीये, आणि त्या दोघांसाठी ड्रिंकचे ग्लास भरत असतो. त्यावर त्याचे मित्र म्हणत असतात, अमेय तुझा ग्लास कुठे आहे? त्यावर अमेय म्हणत असतो, मी सहसा पितच नाही आणि आज घरामध्ये पाहुणे आहे त्यामुळे तर नकोच आहे मला. त्यावर अमेयचे मित्र म्हणत असतात, स्मॉल पॅक घे, त्याने काय फरक पडतो, आम्ही बनवतो. ते त्याचा ग्लास भरतात आणि बळजबरीने त्याला प्यायला सांगतात. आता ते चर्स म्हणून तिघेही ड्रिंक करू लागतात. त्यावर अमेयचे मित्र त्याला म्हणत असतात, तू मुंबईला येणार होतास ना, इथे नाशिकमध्ये काय आहे? तिथे तुला चांगल्या पगाराची नोकरी मिळेल, तिथे मुलांना चांगलं शिक्षण देता येईल, मुंबईची लाईफस्टाईलच वेगळी आहे असं सांगू लागतात. त्यावर भूषण म्हणत असतो, तुझ्या घरामध्ये एवढी माणसं राहतात मग प्रायव्हसी कशी मिळते? भाऊजी काही तुझे घर जावई आहेत का? तुझी बहीण कायम इथेच दिसते रे, असं विचारू लागतो. त्यावेळेला अमेय जरा गोंधळतो. त्याचा मित्र आम्ही तुझे हे भल्यासाठीच बोलतोय असं सांगत असतो. अरे घराचा एवढा मध्ये मोठा प्रॉब्लेम झाला तरी ती माहेरी गेली नाही आणि डिलिव्हरी सुद्धा इथेच थांबलेली आहे असं तो सांगत असतो. त्याचे मित्र आता त्याला म्हणत असतात, तू मुंबईला शिफ्ट हो आणि वहिनींना समजव, दर विकेंडला पार्टी आणि हे जॉईंट फॅमिली हे सगळं खोटं आहे रे असं सांगू लागतात. तेव्हा अमेय सुद्धा विचारात पडतो. तर इकडे कार्यक्रम हा संपलेला असतो, सगळी पाहुणी मंडळी गेलेली असतात आणि सुमी इकडे आवरावरी करत असते. तर नेत्रा काहीतरी इथे शोधत असते. शशांक नेत्राला पाहतो आणि म्हणतो, तू काय शोधते असं विचारतो. त्यावेळेला ती सांगते, माझ्या घराची चावी हरवलेली आहे, मी गोंधळामध्ये कुठे ठेवली मला माहीत नाही असं ती सांगत असते. शशांक त्यावर नेत्राला म्हणतो, थांब आपण शोधूयात. त्यावर माई तिथे येतात आणि शशांकला काय शोधताय असं विचारतात. त्यावेळेला शशांक म्हणतो, हिच्या घराची चावी हरवलेली आहे. तेव्हा माई म्हणत असतात, चावी कशी होती मलाही सांग, मीही मदत करते. परंतु शशांक हा माईंना तू झोपायला जा असं म्हणत असतो. तेवढ्यात सुमीला ती चावी सापडते आणि ती नेत्राकडे आणून देते. आता चावी सापडली आहे ना, जा असं माई नेत्राला सांगत असतात. नेत्रा इच्छा नसतानाही बळजबरीने जायला निघते आणि माई वर जाते. शशांक आणि सुमी हे आवरावरी करत असतात. तितक्यातच अमय आणि त्याचे मित्र आणि जिना खाली उतरतात आणि म्हणतात, पार्टी मस्त झाली, आता पुढची पार्टी मुलगा झाला की असे सांगत असतात. तितक्यात शशांक अमेयकडे पाहतो आणि हे काय चाललं आहे असं विचारतो. त्यांच्या आवाजाने नेत्राही तिथेच थांबते. तर इकडे अमेय शशांकला एन्जॉय करत होतो म्हणून सांगतो.
घरात दादा नाही आहेत, बाबा नाही आहेत, कुकी पण आवरून बँकेमध्ये गेला आहे, मग घरामध्ये तुझी प्रेग्नेंट बायकोही आहे, तू असं कसं वागू शकतोस? त्यावर शशांक हा अमेयच्या मित्रांना चला निघा असं म्हणतो. त्यावर अमेय म्हणत असतो, तू माझ्या मित्रांसमोर माझी अक्कल काढतोय, हे घर माझंही आहे, तुला काय प्रॉब्लेम आहे? त्यावर शशांक म्हणत असतो, तू जे हे वागतोय ना त्याच्याबद्दल तुला गिल्ट वाटायला पाहिजे, तू समर्थन का करतोय असं अमेयला म्हणत असतो. त्यावर अमेय म्हणतो, का मला तेवढाही हक्क नाहीये का? आत्याजीने ह्या वाड्याचा हिस्सा तुझ्या बायकोच्या नावावर केलेला आहे, म्हणून तोही हक्क मला नाहीये का असं दारूच्या नशेमध्ये तो बडबडत असतो. हे सर्व पाहून नेत्रा म्हणत असते, मी हे काय पाहते? इकडे शशांक अमेयला तू दारू का पिलास असं विचारत असतो. तर इकडे अमेय म्हणत असतो, मी तुला उत्तर द्यायला मी बांधील नाहीये असं तोऱ्यामध्ये बोलत असतो. तर इकडे आता अप्पू ही मानसीच्या रूममध्ये असते आणि अप्पू ही तिची आवरावर करत असते. त्यावर मानसी मनातल्या मनात म्हणत असते, शशांक भाऊजींच्या मनात जे काही आहे ते अप्पूला सांगावं का आणि विषय कसा काढावा, आणि सांगितलं नाही तर अप्पू आणि शशांक भाऊजींमध्ये दुरावा येईल आणि त्यामुळे आत्ताच बोलायला पाहिजे असं म्हणते आणि अप्पूकडे येते. अप्पू मानसीकडे पाहते आणि म्हणते, तुझं आवरून झालं पण तू आराम कर, मी तुझ्यासाठी बदाम घालून दूध घेऊन येते. त्यावर मानसी अप्पूला आपण दोन मिनिट बोलूयात का असं म्हणत असते. तेवढ्यात ह्यांना खालचा आरडाओरडा ऐकायला कानी येत असतो. शशांक अमेयला म्हणत असतो, तुला तर ह्या अवस्थेमध्ये मानसी वहिनींना पाहिलं ना तर ती पूर्णपणे खचून जाईल. तेव्हा अमेय जोराने ओरडतो. सुमी त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे अप्पू मानसीला, तू इथेच बस, मी जाऊन बघून येते काय झालं आहे. तेव्हा अमेय शशांकला, मला तर अक्कलच नाही, सगळी अक्कल देवाने तुला दिली आहे, चार पाच मेडल काय मिळवले, शहाणा समजायला लागला, घरामध्ये मोठा भाऊ मी आहे. त्यावर सुमी अमेयला म्हणत असते, घरामध्ये माई आहे, त्या झोपल्या असतील, तुझा आवाज ऐकला ना तर घरामध्ये खूप प्रॉब्लेम होतील असं अमेयला समजवत असते. तेव्हा अमेय म्हणत असतो की आलीस ना लाडक्या भावाची वकिली करायला असं बोलून धक्का देतो. त्यावेळेला प्राची हा सगळा प्रकार पाहते. तरी इकडे अप्पू ही खाली येते आणि अमेयला तू दारू पिलास असं विचारते. त्यावर अमेय ओरडत, तुझ्याकडे तर पैसे मागितले नाहीत ना असं म्हणत असतो. शशांक त्यावर अमेयला म्हणत असतो, दारू पिऊन घरामध्ये धिंगाणा घालणं आपले संस्कार आहेत का असं रागाने विचारतो. त्यावर अमेय आज सोक्षमोक्ष होऊनच जाऊ दे असं म्हणत असतो. तू मला खूप तुच्छ समजतोस, तू तर दादांबरोबर हे घर विकायला गेला होतास, तू दादांच्या गुडबुकमध्ये राहतोस आणि जे काही करतोस ते सगळं मीच हुशार आहे असं म्हणून करत असतो आणि अमेय मात्र चुकीचा. मी लहानपणापासून काय केलं ना तर दादा म्हणायचे.
तुला व्यवहार ज्ञान नाहीये, जरा शशांककडे बघ. तू मला लहानपणापासून माझ्या वडिलांपासून वेगळं केलं आहेस असं शशांकला म्हणत असतो. हे ऐकून शशांक म्हणत असतो, तू काय बोलतोय, तुझी तुला तरी कळतंय का असं म्हणत असतो. त्यावर अमेय म्हणतो, दादा नेहमी तुलाच का सल्ला विचारतात, जो काही मान मिळतो तो तुलाच मिळतो. हे सर्व तुला नाही कळणार, कारण सगळं तुझ्या मनासारखं होतंय ना. घरामध्ये तुला भेंडीची भाजी आवडते म्हणून आठवड्यातून आम्हाला दोन वेळा खावी लागते आणि या घराचे तुकडे झाले असते ना तर बरं झालं असतं. मी आणि माझी बायको स्वतंत्र झालो असतो असं बडबडत असतो. त्यावर सुमी मध्ये येते आणि म्हणते, अमेय दादा तू काय बोलतोय, तुझी तुला तरी कळतंय का, हे आता अति होतंय असं म्हणत असतो. तुझं लग्न लावून दिलं आहे ना, मग जा सासरी राहा, तुला तुझा संसार आहे ना, उगीचच इथे एक खोली अडवून ठेवली आहेस. त्यावर सुमी रडतच म्हणत असते की तुला माझ्या राहण्याचा एवढा त्रास होत होता, मग आधी बोलून दाखवायचं ना असं म्हणत असते. यावर अप्पू सुमीला शांत करत असते. पन्ना आणि प्राची अमेयला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा शशांक अमेयला, तू तुझ्या प्रेग्नेंट बायकोकडे बघ, तू घरामध्ये दारू पिऊन जे तमाशे करतोय ना ते बरं नाही करत असं चिडूनच अमेयला म्हणत असतो. त्यावर अमेय म्हणतो, मी बायकोशी कसं वागायचं हे तू मला सांगणार? मी माझ्या बायकोला असं कधीच म्हणलं नाही की तुझ्याशी लग्न करून मी घोडचूक केलीये, मला मनस्ताप होतोय. तू नेहमीच अप्पूला दुखावून त्या नेत्राच्या मागे जातोस. तुमच्या दोघांमध्ये काय चाललं आहे हे मला कळत नाही का? जर मी अप्पूच्या जागी असतो ना तर तुम्हाला दोघांना फरफटत घराबाहेर काढलं असतं. आपल्या घरातल्या प्रत्येक कार्यक्रमाला ही का असते, कारण तू बोलवतोस ना. आपल्या घरामध्ये भांडणं चालू आहे तरीही निर्लज्जासारखी इथेच उभी आहे. आता माई सुद्धा खाली आलेल्या असतात आणि मानसी हे दोघे का भांडतायत असं बोलत खाली यायला निघते. तर नेत्रा मनाशी हे कुटुंब मला यांना एकमेकांपासून दूर करायला फार कष्ट लागणार नाहीत असं म्हणून खुश होत असते. तर इकडे शशांक हा त्याने रागाने दारू पिऊन आलेला आहेस आणि मला कॅरेक्टरच्या गोष्टी सांगतोस. त्यावर अप्पू शशांकला शांत करत असते. तेवढ्यात अमेय म्हणतो, तू आहेस कॅरेक्टरलेस, तू बायकोला दुखावून त्या कॅरेक्टरलेस नेत्राच्या मागे लाळ घोटेपणा करत असतोस असं म्हणतो. त्यावर माई जोराने बास असं म्हणतात आणि यापुढे एक शब्द तरी बोललास ना तर माझ्या एवढी वाईट कोणच नाही. तरी पण अमेय हा शशांक आणि नेत्राबद्दल वाईट बोलत असतो. तेवढ्यात मानसीही खाली येते आणि अमेयला समजवत म्हणत असते, भाऊजींचं अप्पूवर असं सांगू लागते. तेवढ्यातच अमेय तिला धक्का देतो. मानसी खाली पडते आणि ती पोटावरच पडलेली असते आणि ती जीवाच्या आकांताने ओरडत असते. मानसीला असं पडलेलं पाहून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो. मानसी वेदनेने खूप जोरात ओरडत असते. तेव्हा सगळेजण तिच्याकडे धावत येतात पन्ना रडतच ॲम्ब्युलन्स बोलवा असं म्हणत असते. तेव्हा नेत्रा मी ॲम्ब्युलन्सला फोन करते असं सांगते. तेव्हा माई हात जोडत बाई तू जा असं म्हणत असतात. मानसी मात्र बेशुद्ध झालेली असते. शशांक मानसीला उचलून हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो आणि सर्वजणही त्याच्याबरोबर जातात. तर अमेय सुद्धा त्यांच्या मागोमाग जातो. नेत्रा येते मनाशी, माझी काही चूक आहे, या माझ्यावर का डापरतायत? या घरामध्ये माझा अपमान झाला आहे तो मी कधीच विसरणार नाही. मी आता शशांक आणि अपूर्वाला वेगळं केल्याशिवाय राहणार नाही असं म्हणून ती तिथून निघून जाते. तर इकडे सर्वजण मानसीला स्ट्रेचरवरून हॉस्पिटलमध्ये घेऊन येतात. मानसीच्या डोक्याला खूप मार लागलेला असतो. ती बेशुद्धच असते. शशांक डॉक्टरांना सांगतो की ती बेशुद्ध होऊन पडलेली आहे. त्यावर डॉक्टर म्हणतात काय झालं होतं यांना? त्यावर शशांक म्हणतो तिला चक्कर येऊन पडली आहे ती. त्यावर डॉक्टर म्हणतात त्यांना बीपीचा त्रास होता, तुम्ही काळजी का नाही घेतली त्यांची? त्यामुळे पोटातल्या बाळाला इजा झाली असेल तर बाळ आणि आई दोघांनाही धोका पोचू शकतो असं म्हणत असतात. तेव्हा माई हात जोडून सांगत असतात की माझ्या सुनेला आणि बाळाला सुखरूप राहू देत. माई ह्या खूप रडत असतात. तर सुमी आणि अप्पू ही माईंना धीर देत असतात. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अमेय हा खूप रडत असतो आणि त्याला त्याची चूक कळालेली असते. अमेय बोलतो मानसी आणि तिचं बाळ सुखरूप पाहिजेत. त्यावेळेला डॉक्टर म्हणतात की तिच्या पोटाला इजा झालेली आहे, त्यामुळे आम्ही आताच काही सांगू शकत नाही. त्यानंतर अमेय माईंच्या पायावर डोके ठेवून माफी मागत असतो. माई मात्र रागानेच त्याला दूर लोटतात. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.